हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आणि मी अशी साडी नेसलेली आहे. ही माझ्या मम्मीची साडी आहे. ही खूप जुनी साडी असल्यामुळे हिचं ब्लाऊजही मला प्रॉपर असं बसत आहे, परफेक्ट. मला कमेंट करून सांगा मी कशी दिसत आहे. मी अशी तयार झाली आहे पूजेसाठी. आज मी पूजा करणार आहे. आधी मी ठरवलं होतं की नॉर्मल असं ड्रेसवरच पूजा करू, पण विचार केला की साडी नेसावी आज आणि आपण मार्गशीर्षची पूजा करावी. त्यासाठी मी अशी साडी नेसलेली आहे आणि आज मी देवीचा लुक देखील खूप मस्त करणार आहे. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, तर व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. ही अशी व्हाईट साडी मी घेतलेली आहे. साऊथ इंडियन लोकांची जी अशी पारंपरिक साडी असते, व्हाईट पूर्ण आणि गोल्डन बॉर्डरची, ती साडी मी घेतलेली आहे आणि मी त्याला असं पिनअप करून घेत आहे. साडी नेसवण्यासाठी मी आधी असं लावून घेत आहे प्रॉपर. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, कारण ही साडी थोडी फुलणारी होती त्यामुळे ती जास्त बसत नव्हती, त्यामुळे मला ती बांधताना जास्त ॲज अ प्रॉब्लेम आला असता, म्हणून मी ते आधी सेट करून घेत आहे अशा प्रकारे. हा पदर आहे साडीचा, तो मी इकडे पिनअप करून घेतलेला आहे आणि थोडाफार मिस्टेक झाल्यामुळे ते प्रॉपर ओपन करून रिटर्न मी पुन्हा केलेलं आहे ते आणि सेट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर ती साडी बाजूला ठेवून मी उंबरठा पूजन करून घेतलेलं आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही, मी इकडे हळदीचं लेपन लावणार आहे उंबरठ्यावर. हे खूप शुभ मानलं जातं आणि आज mahalaxmiची पूजा देखील होती, margshirsh guruvar देखील होता आणि तुम्हाला माहीतच आहे आज दत्त महाराजांची जयंती देखील आहे, दत्त जयंती देखील आहे आणि आज पौर्णिमा देखील आहे. म्हणजे खूपच शुभ दिवस होता. तर मी विचार केला असं हळदीचं लेपन करून घेऊ उंबरठ्यावरती आणि त्यावर मस्त रांगोळी काढून घेऊ. बघू शकता तुम्ही, मी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे लेपन करून. हे तुम्ही नेहमीही करू शकता, सकाळच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला. थोडं खूप छान वाटतं आणि मस्त असं वाटतं हे केल्यानंतर. मला खूपच घाई होती त्यामुळे मी व्हाईट रांगोळी घेऊनच असं थोडंफार रांगोळी काढलेली आहे, जास्त कलर यूज नाही केलेले. त्यानंतर हा बॅकड्रॉप तुम्ही बघितला असेल, लास्टच्या गुरुवारी देखील मी यूज केला होता, जो आपला फर्स्ट गुरुवार होता त्या दिवशी. तर हा मी बॅकड्रॉप इकडे लावून घेतलेला आहे. त्यानंतर सगळी जी तयारी असते ती करून घेतलेली आहे. हा कलश आहे आपला. त्यानंतर त्याला अशी काठी लावून घेतलेली आहे, कारण माझ्या डोक्यात थोडा एक विचार आहे तो लुक करण्याचा, सो त्यासाठी एक असं बांधून घेतलेला आहे. ही ambabai आहे. आज आपण ambabai चा मुखवटा लावणार आहोत.
म्हणजे ambabai देवीची स्थापना आपण आज करणार आहोत. त्यानंतर ही फुलं आहेत, त्याचा हार देखील मी त्यानंतर बनवून घेतलेला आहे. त्यानंतर मी अशी पूजेला तयारी चालू केलेली आहे. बघू शकता, मी कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये नाणं, सुपारी, फूल, हळदी कुंकू, त्यानंतर तुळशीची पानं हे असं सगळं टाकून मी इकडे तयारी करून घेतलेली आहे. त्यानंतर चौरंग मांडून त्यावर लाल कापड टाकून घेतलेलं आहे नेहमीप्रमाणे. त्यानंतर हे मी आणलेलं होतं कमळ, तुम्हाला माहीत आहे, दादरला गेली होती मी, तिकडून घेतलं होतं, ते असं लावून घेतलेलं आहे. आणि लगेचच त्यानंतर साडी ड्रेपिंग करून घेत आहे मी. ही खूपच लेंदी प्रोसेस होती, पण माझ्या मनात इच्छा होती की आज मी स्वतः साडी नेसवणार आहे. जसं तुम्ही बघितलं असेल, लास्ट टाईम मी 3 साड्या आणलेल्या आहेत ऑलरेडी रेडीमेड, ज्या छोट्या साड्या भेटतात देवीच्या, त्या आणलेल्या आहेत ऑलरेडी. बट एक होतं की मी साडी नेसू, जेव्हा I think Ganpati होते आणि गौराई होती, सो तेव्हाही मी साडी अशी नेसवली होती आणि गौराई स्थापन केली होती. तो व्हिडिओ आपला लाईव्ह गेलेला आहे गणपतीच्या वेळेला यूट्यूब चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता. सो यावेळी माझं असं होतं की मार्गशीर्षमध्ये मी एकदा तरी साडी नेसू देवीला स्वतः. आणि ही साडी खूप मोठी असल्यामुळे थोडासा असा प्रॉब्लेम येत होता साडी नेसवताना, बट मी ती साडी नेसवलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल, सगळी तयारी मी करून घेतलेली आहे, सगळं लावून घेतलेलं आहे. देवीचा मुखवटा, त्यानंतर नारळ असं सगळं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर वेणी लावलेली आहे. एवढं छान वाटतं ना हे सगळं करायला, म्हणजे छोटा छोटा साज शृंगार देवीचा एवढा मस्त वाटतो करायला. आणि हे सगळं मी एकदम आनंदाने सगळं करत होते. देवीचे सगळे दागिने मी घालून घेतले होते, वेणी घालून घेतली होती. त्यानंतर हे साईडला 2 वेण्या खूप छान वाटतात अशा व्हाईट साडीवर येल्लो वेण्या. साडी मोठी असल्यामुळे आणि मला जास्त हाईट देता न आल्यामुळे तुम्ही बघू शकता थोडासा चौरंग पूर्ण भरलेला आहे, म्हणजे देवीनेच पूर्ण भरलेला आहे. तर बाकीच्या ज्या गोष्टी असतात, आपले विडे असतात, त्यानंतर फळं असतात, सो त्या मी अशा खाली ठेवलेल्या आहेत. आणि मागे देखील मी लावून घेतलेलं आहे लक्ष्मीचं जे लक्ष्मी यंत्र असतं किंवा लक्ष्मीचा जो फोटो असतो, जो नेहमी आम्ही लावतो मार्गशीर्ष गुरुवारमध्ये, ते सगळं मी लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे दिवे लावून घेतलेले आहे. इकडे बघू शकता मी असा तेलाचा दिवा लावून घेतलेला आहे, त्यानंतर तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे, जसा फळांचा नैवेद्य असतो, त्यानंतर शेंगदाणे, खडीसाखर, त्यानंतर तीर्थ, हे सगळं मी ठेवलेलं आहे इकडे. आणि देवीची पूजा करून घेतलेली आहे.
माहीत नाही का, पण हे सगळं करण्यामध्ये एक वेगळाच उत्साह असतो आणि खूप भारी वाटतं असं देवीचं काहीतरी केल्यानंतर किंवा असं आपण देवी सजवतो किंवा देवीची पूजा करतो तेव्हा वेगळाच उत्साह असतो आपल्यामध्ये आणि खूप छान वाटतं आपल्याला. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे बाजूलाच मी स्वामींचा फोटो आणि दत्त महाराजांचा फोटो लावून घेतलेला आहे, कारण आज जसं मी व्हिडिओच्या आधीही म्हटलं की आज दत्त जयंतीही आहे. सो त्यामुळे मी अशी इकडे पूजा करून घेतलेली आहे. बाजूलाच दत्त महाराजांची आणि स्वामींची फुलं लावून घेतलेली आहेत त्यांना, म्हणजेच दोन्ही पूजा मी एकाच वेळेस करून घेतलेल्या आहेत इकडे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि त्यानंतर हा मेन्यू होता आजचा. भात, मटकीची उसळ, मुळ्याची भाजी बनवली होती, त्यानंतर डाळ होती, चपाती होती आणि गोडासाठी मस्त खीर बनवलेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.